Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
घरफोडी प्रकरणी एकास शहापूर पोलिसांनी केली अटक, दोन लाखाचा मुद्देमाल हस्तगत. शहापूर सोलगेमळा येथे झालेल्या घरफोडी प्रकरणी शहापूर पोलिसांनी विनायक गजानन कुंभार, वय सत्तावीस, राहणार लोहार गल्ली, टाकवडे वेस यास अटक करून त्याच्याकडून सुमारे एक लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सोलगेमळा परिसरात प्रशांत डांगे यांच्या घरी आठ जून रोजी बंद घराचे कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा सुमारे दोन लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील तपासातील संशयित आरोपी विनायक कुंभार हा पंचगंगा घाटावरील रेणुका मंदिर मंदिराजवळ येणार असल्याची शहापूर पोलिसांना माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचून विनायक कुंभार याला ताब्यात घेतले. तपासामध्ये त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले ॲक्टिवा मोपेड, त्रेपन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख एकोणसाठ हजार सातशे रु- रुपये असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण दरेकर करीत आहेत.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.